अयोध्येतील श्रीराम मंदिराचं निर्माण कार्य जवळपास पूर्णत्वास आलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्येत श्री रामललाचा प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडणार आहे. या सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टकडून नुकतेच अक्षदा कलश वितरित करण्यात आले आहेत. लातूर शहरातील गंजगोलाई येथील जगदंबा देवीच्या मंदिरात असलेल्या या अक्षदा कलशाचं हजारो राम भक्तांनी स्वागत केलंय. यानंतर जगदंबा देवीची आरती करून गंजगोलाई येथील मंदिरापासून या अक्षदा कलशाची भव्य शोभायात्रा ही हनुमान चौक मार्गे ढोल ताशांच्या गजरात काढण्यात आली. जय श्री राम सियावर रामचंद्र की जयच्या प्रचंड जयघोषात शेवटी गांधी चौक येथील महालक्ष्मी मंदिरात आरती होऊन पूर्ण झाली आहे.
सियावर रामचंद्र की जय, सुत हनुमान की जय, भारत माता की जय, जय श्रीराम, जय श्रीराम. आज.